मंदिरात किती पण असू द्या, देवाची भक्ती करत असताना वारागणिक भक्तीचं बदलत नाही जायचं. ऐका, दोन सख्खे भाऊ, सख्खा भाऊ पक्का. मी बोलले का? मी बोलले? कोण बोललं? मी फक्त एवढंच बोलले, सख्खा भाऊ पक्का मित्र म्हणायचं होतं मला. तुम्ही काय म्हणले? झोपले का काय आहात ना? मी थोडे कर काय म्हणले तुमची महिला मंडळी? मी काय म्हणलं? सख्खा भाऊ पक्का मित्र. हे काय म्हणले? वैरी. म्हणजे असं दुसऱ्या गावात असतं असं त्यांना सांगायचंय. म्हणजे तुम्हाला कळलं ना? कळलं, त्यालाच कळलं. दोन सख्खे भाऊ होते, एक महाराज होता छोटा आणि मोठा ऑफिसर होता. ऑफिसर भाऊ देवाची पूजा करत होता. कळतंय ना? कीर्तन कळतंय ना? तो मोठा भाऊ ऑफिसर होता आणि देवाची पूजा करत होता. आता छोटा भाऊ माझ्यासारखा चतुर, चतुरा तो शिरोमणी. हा, महाराज लोक कुणाचं ऐकत, ते फक्त त्यांचंच खरं करतात, बरोबर का? म्हणजे मी ऐकते तसं सगळ्यांचं, तसं काही भ्रम करून घेऊ नका तुम्ही. हा, म्हणजे मोठा भाऊ पूजेला बसलाय आणि छोटा भाऊ बाहेर आहे, महाराज आहे. मोठा भाऊ पूजेला बसलाय, गणपतीची पूजा असं वर्णन करतात. गणपतीला प्रथम स्थान दिलेलं आहे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीचं सुरुवात करताना ओम नमो जे अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय सुसौम्याध्याय आत्मरूपा देवा तुझी गणेशू सकलार्थ मती प्रकाशू. का बरं ज्ञानोबारायांना गरज नव्हती गणेशाला वंदन करायची, पण सांगेल गणपती बाप्पांना प्रथम स्थान दिलेले आहे. सांगण्याचा भाव असा की सुरू केली गणपती बाप्पांची पूजा. आता महाराज असणारा महाराज जरा चंचलच असते, जरा स्थिर नसते, कारण की रोज वेगवेगळ्या गावाला जावं लागतं ना, त्यामुळं महाराज बाहेर थांबलेले आणि तो भावाला विचार करतो तिथं मध्ये, म्हणजे इथं कोणी महाराज असेल त्यांना नाही म्हणत मी, स्वतःला म्हणत. ऐका, बाहेर उभा राहिलेला महाराज, त्या ठिकाणी एक व्यक्ती थांबलेला. झाली की नाही दादाची पूजा? झाली की नाही दादाची पूजा? नाही, दादा गणपती बाप्पाची पूजा करतोय. महाराजांनी विचार केला, असं करतो पाच मिनिटं बसतो बाहेर. तर महाराजांचं काही मन लागना, कीर्तन करायची भजन करायची सवय. महाराज पाच मिनिटं थांबले, दहा मिनिटं थांबले. छोटा भाऊ बघा, मोठा भावाने विचार केला, पूजा करतोय, परत गणपती बाप्पाची झाली की श्री गुरु दत्तरायांची पूजा सुरू केली. छोटा महाराज जाऊन बघतोय, झाली की नाही पूजा दादाची? तो म्हणला असं करतो, दादाची पूजा होत नाही तोपर्यंत काहीतरी उद्योग करतो मी, हा खटपट करणार काहीतरी. छोटा भाऊ महाराज होता, असंच आळंदीला शिकायला गेला, पण कीर्तन काय शिकला नाही, पण त्यांनी काहीतरी केलं. म्हटलं असं करू असं करू, आपण काय करू, तिथे एक खड्डा खणू. दादाची गणपती बाप्पाची पूजा झाली की एक खड्डा खणला, दुसरी पूजा झाली की दुसरा खड्डा, तिसरी पूजा झाली तिसरा खड्डा, असे किती सात आठ खड्डे खणले. आठ खड्डे खड्डे त्याचे खणून झाले. मोठा ऑफिसर बाहेर आला, अरे म्हटलं काय करतोय, हे कशाला एवढे खड्डे केलेत आपल्या दारामध्ये? कळतंय ना?
झोपले तर नाही ना? हा, लक्ष द्या. एवढे खड्डे कशाला केलेत? मोठा भाऊ वयानं, ज्ञानानं, अधिकाऱ्याने मोठा तो मोठाच, पण हा महाराज असणार चतुरा तो शिरोमणी. महाराज हे सगळं कळतंय, ज्ञान आहे. आणि कदाचित महाराज असेल तरी मोठ्या भावाला ज्ञान देण्याचं काम कोण करतो? वयाने कोण मोठा आहे तो, पण महाराज असणारा व्यक्ती वयानं, अधिकारानं आणि विचारानं नेहमी श्रेष्ठ, कारण की तितका अभ्यास असतो. बाहेर आला, विचारलं काय रे दादा इतक्या वेळ कुठं पूजा असते का? अरे म्हणलं तू बावळट बिवळट झालायस का, एवढे खड्डे कशाला केले? नाही म्हटलं दादा तुझी पूजा होस तर बघत होतो इथं कुठं विहिरीला पाणी लागतंय का, विहीर खोदत होतो, म्हटलं लागलं तर लागलं पाणी. मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, आपण तहान लागल्यावर विहीर खोदतो का विहीर अगोदरच खोदलेली असते? झोपले का काय आहे ना तुम्ही? तुमच्या मोबाईलला रेंज आहे? झोपले का काय? मग सांगा मला, सांगा तहान लागल्यावर विहीर खोदतो का आधीच विहीर खोदलेली असते? अगोदरचीच ना. तहान लागल्यावर जर तुम्ही विहीर खोदत बसला तर माणूस तर अटॅक मी, बरोबर आहे ना? म्हणजे विहीर अगोदरच खोदलेली असते, तेव्हा त्यात पाणी असतं आणि मग ते पाणी आपण सेवन करतो. इतकं तर कळतंय बघा. पुढं चला, आता आपल्याला कळतंय विहीर अगोदरच खोदलेली असते. छोट्या भावाने काय केलं, खड्डे खाणलेले. मोठा भाऊ म्हणला बावळट बिवळटच का, एवढे खड्डे कशासाठी खाणले? तो म्हणला पाणी लागण्यासाठी. आता छोटा भाऊ शांत बसेल का? छोटा भाऊ म्हणला अरे तू एवढा वेळ काय करत होता? म्हणलं मी देवाची भक्ती करत होतो, देवाला आपलंसं करण्याचा प्रयत्न करत होतो, देवाला हृदयामध्ये बंद करण्याचा प्रयत्न करत होतो. अरे म्हणला वेडा वेडाच का, आमचे तुकोबाराय सांगतात जर तुला हृदयामध्ये भगवान परमात्मा विराजमान करायचंय ना तर तू एकाच देवाची भक्ती कर आणि तू एकाच देव हृदयामध्ये विराजमान कर, तर तुला तो भगवान परमात्मा. कुणी सांगितलं? चतुरा तो शिरोमणी असणारा महाराजांनी. हा मोठ्या भावाला, छोटा भाऊ मोठ्या भावाला उपदेश करतोय, सांगतोय की तुला कळलं पाहिजे, जर तू हृदयामध्ये एका देवाला धरलंस, त्याची भक्ती केली, त्याची पूजा अर्चा केली, त्याचं नामस्मरण केलं तर काय होईल? महाराज अभंगाच्या आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेणे विना. समजतंय ना कीर्तन? फ्रेश बसा, असं ताट बसा. आपल्या जीवाला सुख केव्हा लागणार आहे? ज्या वेळेस आपण आपल्या हृदयामध्ये एक देव विराजमान करू. कसं काही ताई काहीच कळत नाहीये. कीर्तनाला रोज महाराज वेगवेगळे येतात, अभंग घेतात, कीर्तन करतात आणि निघून जातात. आम्हाला काही मला सांगा, पंढरपूरला तुम्ही दर्शनाला गेलात? किती जण पंढरपूरला दर्शनाला गेलेले नाही त्यांनी हात वर करा. असा एकही माणूस. आणि किती जण गेले? हात वरती करा. हा, मी तर आजच जाऊन आले बघा. फक्त मंदिर बंद होतं, आम्हाला साईड साईडनी थोडंसं दर्शन भेटलं, पण बघा सगळेजण पंढरपूरच्या दर्शनाला गेलेले आहेत. काय काय घेऊन गेला तुम्ही? तिथं लयच असतात लोक, हे घ्या ते घ्या, हा हारच घ्या पेढेच घ्या, सगळे घेऊन जाता का नाही? आहात ना कीर्तनात ना जाता ना? देव काय सांगतोय का? आमची परिस्थिती नाहीये, म्हणजे माझी नाही, लोकांची सांगते. इथं हात ना लक्ष द्या. आपण देवाच्या दर्शनाला जाताना देवाला जे पाहिजे ते देत नाही. ऐका, पत्रम पुष्पम फलम तोय. देव काय म्हणतो? पान नको, फुल नको, मला काहीच नको. देवाला काय पाहिजे? देवाला तुमचं भक्ती, प्रेम, निष्ठा हे पाहिजे. आपली सगळी निष्ठा निष्ठी झाली, जे पाहिजे ते देत नाही देवाला. पंढरपूरमध्ये गेला, पान नेले, फुल नेलं, हळदी कुंकू नेलं, बुक्का नेला, पेढे नेले. ऐकताय ना पुरुष मंडळी? बायको म्हणली ना, अहो ते नारळ घ्या पेढे घ्या म्हणायचं, चल होय पुढे अर्चना दिदीने सांगितलंय. अहो तुमचे पन्नास रुपये वाचवले, बोला की झोपले का काय तुम्ही? तर हलत नाही डुलत नाही, काय कळतच नाही मला. विठ्ठल.
सांगण्याचा भाव लक्षात घ्या. पुढे बोला. पेढे घेतले, नारळ घेतला, हार घेतला, घेऊन पुढे गेलोय. दर्शनाच्या रांगेला लागलोय, एवढा वेळ रांगेला थांबलोय, दर्शनाला गेलोय, पांडुरंगाला पाहायचंय, हृदयामध्ये साठवायचंय, हृदयामध्ये विराजमान करायचंय. पाहता काय माझ्याकडं? पेढे ठेवायला गेलो, हे ठेवायला गेलो, ते ठेवायला, तोपर्यंत पोलीस आले, चला पुढे. कधी बघायचं देवाला? झोपले का काय? कशासाठी पाहिजे पेढे? देव काय मागतो का माझा? आमचा देव काय मागतो का? आपला देव काय सांगतो? काहीच नको, पत्र पुष्प फलमतोय. ऐका, पंढरपूरच्या दर्शनाला जाल, नवे नवे तुमच्या आवडत्या देवाच्या दर्शनाला जाल ना, जायचं त्या ठिकाणी तुम्हाला खूपच वाटलं ना, त्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये पैसे टाका. पण ते पान फुलांचं काय होतं, आता तुमच्याजवळ पंढरपूर आहे, सांगायची गरज, तेच पुन्हा पुन्हा रिपीट होतं, तेच पुन्हा पुन्हा रिपीट होतं. याने काय होतं? सांगण्याचा भाव लक्षात घ्या. ऐका, पंढर पटलं तर घ्या. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायचं, पांडुरंगाला हृदयामध्ये विराजमान करायचं, त्याला पाहायचंय, हृदयामध्ये साठवायचंय. आवाज द्या, हृदयामध्ये साठवायचंय आणि त्या पांडुरंगाकडे पाहायचंय. किती सगुण साकार असणारं रूप आहे त्या पांडुरंगाचं. ऐका, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. पाहिलं, हे सगुण साकार असणारं रूप आपण हृदयामध्ये साठवलं. सांगेन, एका व्यक्तीनं मला प्रश्न केला, ताई एवढ्या लांबून दुरून कीर्तनाला येता, कदाचित तुम्ही खूप महाराज पाहिले असतील, पण महाराजांच्या चेहऱ्यावर हसू असतं, पटलं तर होय म्हणा. हा, प्रवासामुळं कधी कधी काही लोक आनंदानं करायचं कीर्तन. आपण कीर्तन कशासाठी करतो? मनानं भक्तीनं त्या हृदयात भगवंतानं जीव दिला. हा श्वास कोणामुळे चालू आहे माझा? आज मी तुमच्या समोर कीर्तन करते, हा श्वास कोणामुळे चालू आहे? बोला बोला. त्या भगवंतासाठी चाललेलं हे कीर्तन आहे. पटलं तर समजा. कदाचित एवढ्या हृदयापासून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय की त्या देवाला आपलंच करा. आम्हाला काही गरज आहे का? सांगेन तुम्हाला. तुम्हाला भक्ती कळाली, आयुष्यात भगवंत कळाला. महाराज सांगतात, ये रे ती माईके दुःखाची जनेते नाही राहते अंत्यवसानी. तुम्हाला वाटतं ना सुख पाहिजे, सुख पाहिजे ना? कोणाला इथं बसलेल्यापैकी कोणाला जगायला आवडतं? सगळ्यांना जगायला आवडतं. बघा ऐका, सगळ्यांना जगायला आवडतं, पण मरायला कोणाला? महाराज ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये एक वर्णन करतात, जगस्पृयास्पद एक सार्वभौम पद न मरणे हे निर्विवाद जगापडिये. ज्ञानोबाराय तुम्हाला आम्हाला उपदेश करताना सांगताय की सगळ्यांना सगळं आवडतं, सगळ्यांना. पाठीमागे कोण आहे रे?
विठ्ठल विठ्ठल. सगळ्यांना सगळं आवडतं पण मरायला कोणाला आवडत नाही. ऐका, आपल्याला भीती वाटते, मरण जवळ आलं आपण हॉस्पिटलमध्ये जातो, खोकला लागला म्हणजे आपण मरणाला घाबरतोय. संत काय करतात, त्यांच्या आयुष्यात दुःखाची झालर नाही, आपल्या आयुष्यात दुःख आहे. का दुःखी आहे तुम्ही? आहात का सुखी? इथं बसलेल्यांपैकी तुम्ही सुखी आहे महाराज? तुम्ही सुखी आहे? मी सुखी आहे? कोणीच सुखी नाही, सगळे दुःखी आहे. लक्ष द्या इकडं. त्या ठिकाणी संत काय करतात आणि आपण काय करतो? आपण मरणाला घाबरतो आणि संत काय म्हणतात ऐका. संत सांगतात, मरण माझे मरून गेले गेले, मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले गेले, मरण माझे मरून गेले. मग केले आमरण, मग केले आमरण. संत काय म्हणतात, मरण माझे मरून गेले ना. आपण म्हणतो बाई मला लय थंडी वाजून आली, चला बाई पटकन दवाखान्यात. हा, ही आपली परिस्थिती. आपण का दुःखी आहे कळतंय तुम्हाला? आपण आपण जीवाला सुख का लागत नाहीये? सुखाची प्राप्ती बघतो आहे.